वाशी येथील कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय पुन्हा प्रभारी राज येथील हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर अरुण गंभीरे यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून प्रभारी प्राचार्य म्हणून पदभार स्वीकारला आहे. त्या अनुषंगाने महाविद्यालयामध्ये कार्यकौतुक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर रवींद्र कठारे, हिंदी विभाग प्रमुख तथा महाविद्यालयाचे नवनिर्वाचित प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, स्टाफ वेलफेअरचे चेअरमन डॉक्टर आनंद करडे उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी प्राचार्य डॉक्टर रवींद्र कठारे म्हणाले की, पदप्रतिष्ठा यासाठी नाही तर विद्यार्थी केंद्रबिंदू मानून संस्था, ग्रामस्थ आणि स्टाफच्या सहकार्याने महाविद्यालयाच्या विकासासाठी काम केले. त्यामध्ये माझ्या कालावधीमध्ये नॅक करून घेतले, विद्यार्थ्यांच्या सुविधामध्ये वाढ केली, तसेच कनिष्ठ विभागाकडील इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले याचे मला समाधान आहे. यावेळी बोलताना नवनिर्वाचित प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे म्हणाले, माजी प्राचार्य संस्था, गाव व स्टाफला बरोबर घेऊन तसेच त्यांचे योग्य मार्गदर्शन घेऊन काम करणार आहे. माझ्याकडून कोणाच्याही अवास्तव अपेक्षा पूर्ण होणार नाहीत आणि कोणाचीही अकारण उपेक्षा होणार नाही. तेव्हा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या सर्वांच्या सहकार्याने महाविद्यालय प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न करणार आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर आनंद करडे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक महादेव उंद्रे यांनी केले, तर प्राध्यापक महेंद्रकुमार चंदनशिवे यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. यावेळी सर्व प्राध्यापक कर्मचारी उपस्थित होते.